प्रेम ही एक पवित्र भावना आहे, पण जेव्हा ते वासनेच्या आणि स्वार्थाच्या भिंतीला भिडते तेव्हा ते विष बनते. विश्वासघात, ढोंग आणि हिंसा केवळ एका व्यक्तीचं नव्हे तर संपूर्ण कुटुंबाच्या जीवनाचा पायाच उद्ध्वस्त करतात. ही कथा एका स्त्रीच्या भावनिक असंतुष्टीपासून सुरू होते, जिथे तिच्या निर्णयांनी केवळ तिचंच नव्हे तर अनेक जीवनं नष्ट केली. चला, आज आपण या दुःखद घटनेतून मिळणाऱ्या शिक्षणाचा विचार करूया. उमरेड गावात राहणारे संतोष पाटील आणि त्यांची पत्नी स्वाती हे दाम्पत्य सुखाने राहत होते. संतोष एका प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता, तर स्वाती घरगुती कामे आणि त्यांच्या एकुलत्या एक मुलीची काळजी घेत असे. पण संतोषच्या दारुड्या व्यसनामुळे घरातील वातावरण नेहमीच तणावग्रस्त असे. रात्री दारू पिल्यानंतर संतोष स्वातीवर हात टाकत असे, तिला मारहाण करत असे. स्वातीने हे सगळं सहन केलं, पण तिच्या मनात एक दबलेला राग होता. एके दिवशी संतोषला घर बांधण्यासाठी बँकेतून लोन मिळालं नाही म्हणून त्याने स्वातीचा माजी प्रेमी राहुल शर्मा, जो आता नागपूरमध्ये बिल्डर होता, त्याच्याकडून पाच लाख रुपये उधार घेतले. राहुलने पैसे दिले, पण एका महिन्याच्या आत परतफेडीची अट घातली. पैसे मिळाल्यावर राहुलच्या स्वातीशी संपर्क वाढला. तो तिला फोनवर बोलू लागला, तिच्या भावना उकळवू लागला. स्वाती, तू इतकी सुंदर आहेस, पण तुझा नवरा तुझी कदर करत नाही. तू माझ्यासोबत असतीस तर मी तुला कधीच दुःख दिलं नसतं, असं म्हणत राहुल तिच्या मनात विष घालू लागला. एके दिवशी संतोष कामावर गेल्यावर राहुल स्वातीला भेटायला आला. दोघांनी जुन्या आठवणी काढल्या. राहुलने तिच्या हातात एक सोन्याची चेन ठेवली आणि म्हणाला, ही फक्त तुझ्यासाठी आहे. स्वातीच्या डोळ्यात अश्रू आले. राहुलने तिला जवळ ओढून घेतलं आणि दोघांनी जोरदार देवाणघेवाण केली. त्या दिवसापासून राहुल आणि स्वातीच्या गुप्त भेटी सुरू झाल्या. संतोष जेव्हा कामावर जायचा किंवा दारू पिऊन झोपायचा तेव्हा राहुल तिला फोन करून बोलावून घ्यायचा. एके रात्री संतोष झोपल्यावर स्वाती घराच्या मागच्या खोलीत राहुलसोबत गुप्तपणे भेटली. तिथे त्यांनी पहिल्यांदाच शरीरसंबंध ठेवले. गावांच्या लोकांच्या नजरा टाळण्यासाठी स्वातीने राहुलला सांगितलं, आता काही दिवस येऊ नको, लोकांना संशय येईल. पण राहुल तिच्यावर इतका मोहित झाला होता की तो चोरूनही तिला भेटायचा प्रयत्न करत होता. एके दिवशी संतोषच्या एका मित्राने त्याला सांगितलं, तुझी बायको राहुलशी गाठीत आहे. संतोषचा राग सातव्या आसमानाला गेला. त्याने स्वातीला जोर जबरदस्तीने झोपडीत बंद केलं आणि मारहाण केली. पुन्हा जर तू त्याच्याशी बोललीस तर मी तुझा खून करेन, अशी धमकी दिली. मार खाल्ल्यानंतर स्वातीच्या मनात प्रतिशोधाची भावना जागी झाली. तिने राहुलला फोन करून सांगितलं, माझ्या नवऱ्याने माझा इतका अपमान केलाय की मी आता त्याला जगू द्यायची नाही. तू माझी मदत कर. राहुलने विचार केला, जर संतोष मेला तर स्वाती आणि तिचं घर माझं होईल. म्हणून त्यांनी हत्येची योजना आखली.
दहा डिसेंबर रोजी संतोष नागपूरला बँक कामासाठी गेला होता. राहुल त्याला स्टेशनवर भेटला आणि म्हणाला, चल बरोबर एक पॅग मारूयात. संतोषला एका कोठ्याजवळ त्याने नेलं आणि दारू पाजली. नशेत आल्यावर राहुलने संतोषला ठेचून मारलं आणि त्याच्या डोक्यावर दगड फोडला. नंतर त्याने शव झाडीत फेकून दिलं. काही दिवसांनी संतोषचा मृतदेह सापडला. पोलिसांनी छाननी करताच राहुल आणि स्वातीच्या प्रेम प्रकरणाचा पत्ता लागला. चौकशीदरम्यान राहुलने कबूल केलं, हा खून मी स्वातीच्या सांगण्यावरून केला. स्वातीच्या मोबाईलमधील चॅट्स आणि कॉल रेकॉर्ड्समुळे पोलिसांना पुरावे मिळाले. दोघांना अटक करण्यात आली. कोर्टाने राहुल आणि स्वातीला आयुष्य कैदाची शिक्षा सुनावली. त्यांच्या मुलीला नातेवाईकांकडे सांभाळावं लागलं. शेवटचा प्रश्न, या सगळ्यात खरोखरच दोषी कोण? स्वाती, जिने विश्वासघात केला, राहुल ज्याने प्रेमाच्या नावाखाली हत्या केली, किंवा संतोष ज्याच्या मारहाणीमुळे स्वातीच्या मनात बदलाची भावना निर्माण झाली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच Marathi crime story ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.